हा हो हो आम्ही हिला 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 कोंडून गेलो होतो आम्ही.
गेले होते हे दोघ जण. पप्पा पप्पा. हो.
काय ग बाय माझे. तर हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज तुम्ही बघू शकाल की आम्ही कुठं बसलेलो, आम्ही गाडीमध्ये बसलो होतो. आणि गाडीत का बसलेलो आहोत त्याचं कारण आहे ही हे जी छोकरी आहे, या छोकरीमुळे आज आपल्याला इथे या म्हणजे गाडीत बसून इथे यावं लागलं. कारण हिने पराक्रम असा केलेला होता. काय केला होता पराक्रम
हम्म. माझी बुक आणि अबॅकस किट मी काल क्लासमध्येच विसरले.
हे बघा. म्हणजे काल हिचा अबॅकसचा क्लास होता हिच्या जुन्या शाळेमध्ये, आणि ती जी किट दाखवत आहे ना बायको, ती किट हिनं बऱ्याच दिवसाआधी विसरली होती, म्हणजे ती हरवली होती.
नाही, बऱ्याच दिवसाआधी नाही.
हो हा,
हो, आधी एकदा विसर आधी हरवली होती घरीच.
ती किट हरवली होती, घरी हरवली नव्हती ती.
घरी का माहित नाही कुठं हरवली होती ती.
ती किट काय कुठेतरी बाहेर आहे, म्हणजे तिच्या क्लासमध्येच हरवली होती आणि ती घरी हरवली म्हणून खूप असा गदारोळ माजवलेला होता.
पण नंतर माझी माझी एक फ्रेंड होती, तिच्याकडे एक्स्ट्रा किट होती, तर तिनं मला तिची किट दिली.
ती किट काय सापडली नाही. मग हिच्याच क्लासमध्ये एक जी फ्रेंड होती, बरोबर आहे,
ती म्हणजे तूच ठेव आता.
हम्म. असं झालं. आणि काल येता येता हिनं काय केलं, हिची जी बुक होती फोर्थ लेवलची, किट पण हरवली होती काल.
आणि किट पण.
तिची तिची एक्झाम चार पाच दिवसावर आली आणि तिनं तिची बुक आणि किट दोन्हीही आज विसरल्या होत्या काल.
म्हणजे फ्रेंडनं दिलेली ही किट होती का? झूट बोले. म्हणजे पहिले
नाही, ती ती म्हणली होती ना,
नाही, मी आधीच म्हणलं होतं ना.
हो का?
ती म्हणली होती ना, मला माहिती होतं.
अरे माय मिस्टेक, माय मिस्टेक.
मग
तर हे असं एकंदरीत कुटाणा झालेला आहे. आणि आम्ही हे आणायला नाही का, आम्ही आम्ही दोघंच गेलो होतो बाहेर शाळेमध्ये.
आणि आणि या दोघांनी ना मला गाडी लॉक केली आणि खिडकी सुद्धा ओपन केली नाही, सगळं बंद
आहे
हम्म.
आणि बंद करून मला गेले होते हे दोघ जण.
हो हो आम्ही हिला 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 कोंडून गेलो होतो आम्ही.
पप्पा पप्पा.
हो.
आणि आज काय आहे?
आणि आज आता काही
काय आहे श्रावू?
Father's day आहे, म्हणून तुम्ही केक आणणार आहोत.
ओके केक आणायचा आहे, तुम्ही आणायला पाहिजे ना केक.
हा, आमचा प्लॅन होता, पण आम्ही काल तसंच ठरवलं होतं, पण आता पाऊस यायचं वातावरण झालंय म्हणून नाही आणणार.
बर चलो.
तर तुम्ही जायचं आणायचं.
तर आता हिच्या सर्व हरवलेल्या वस्तू सगळ्या आता घेतलेल्या आहेत आणि आता आम्ही निघतो.
हा.
तर चला मग. तो भाई लोग अभी ये जो है ना, ये सेमिनरी हिल्स एरिया आहे. आपण आताच हिचा जो क्लास होता तिकडनं आपण बॅक साईडनं आलेलो आहोत. आर बी आय याच्या खाली गेलं का, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं ऑफिस आहे. इथे बाजूला लेफ्ट हँड साईडला नाही का, इकडचं दाखव, हे जी एस टी भवन आहे बघा. ते जी एस टी भवन आहे Nagpur चं.
तर आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आता जी एस टी भवन आहे इथे, आयकर भवन पण इथेच आहे, जे Nagpur चं नाही का, म्हणजे खूप मोठं रिजनल ऑफिसच आहे हे. आणि इथे बाजूला जे दिसत आहे हे फॉरेस्टचं ऑफिस आहे.
आणि ह्या बाजूने किती छान दिसतंय हे.
आणि हे हे जे आहे ना मित्रांनो, या साईडला इकडे इकडेच दाखव, हा तिकडे तिथे समोर राजभवन आहे मित्रांनो. म्हणजे महाराष्ट्राचे राज्यपाल जे आहेत त्यांचं निवासस्थान आहे Nagpur ला. कारण Nagpur ला विधानभवन आहे मित्रांनो. हिवाळी अधिवेशन जे आहे Nagpur ला महाराष्ट्र विधानसभेचं, ते हिवाळी अधिवेशन Nagpur ला भरतं मित्रांनो. आणि आता आपण सेमिनरी हिल्स वरती जातोय.
हात कशाला काढायला लागला.
खूप दिवस झाला आता यांना काय असं बाहेर फिरवलं नव्हतं नाही का. आणि ह्या पॉइंटला नाही का, आता जस्ट ह्या पॉइंटला राईट हँड साईडला सेंटर पॉइंट स्कूल आहे इथे. हे इथे लाल कलरची दिसत असेल तुम्हाला तर आता दिसणार नाही. आणि हा जो एरिया आहे हा सकाळी मॉर्निंग वॉकसाठी वगैरे खूप लोक येतात इकडे Nagpur मधील नाही का. कारण इकडे जे आहे भरपूर अशी झाडी आहे, जंगल एरिया असा वाटतो आपल्याला. आणि इथे भरपूर असं म्हणजे ऑक्सिजन जे आहे, फ्रेश एअर सकाळी सकाळी मिळतो मित्रांनो. आणि छोट्या छोट्या नाही का चौपाट्या पण इथे तुम्हाला दिसतील आता. हे बघा इथे चौपाट्या आहे, तिथं
बदाम शेक.
एक घोडा आहे समोर.
भर इथे खेळण्याचं पण आहे काहीतरी, बंद आहे सध्या. हे जे उद्यान दाखव इकडचं,
मी आज म्हणत होते पप्पांना
हम्म
नाही यायचं ना
बंद दिख रहा है लेकिन बंद चालू आहे. हा अरे काम चालू आहे याचं.
काहीतरी अजून काहीतरी केला
छान बनवायला लागलेत. अगोदर साधं होतं एकदम.
मग छान बनवावं अजून. ई हा किती
वीज चमकली का रे?
हो अगं रेल्वे रेल्वे जायचं का?
जोरात. हो.
पण खूप गर्दी आहे इथं.
ही बंद झाली, डबल चालू झाली वाटतं.
हम्म. मित्रांनो नाही का इथे इथे रेल्वे आहे छोटीशी आणि त्याच्यामुळेच इथे गाड्यांची खूप गर्दी होती नाही का. म्हणजे उद्यान जे आहे इथलं गार्डनचे सध्या काम चालू असल्यामुळे ते बंद आहे, पण ती रेल्वे चालू होती आणि त्याच्यामध्ये बसण्याला नाही का खूप गर्दी होती. त्यामुळे आमचा विचार होता जाण्याचा, पण आम्ही तो जरा स्किप केलेला आहे, कारण गर्दी पाहता आपल्याला भरपूर वेळ लागला असता. तर असं एकंदरीत मित्रांनो आता आम्ही फिरतोय.
खूप असा जंगल एरिया असल्यासारखं वाटतो. Nagpur ची हीच खासियत आहे मित्रांनो. Nagpur मध्ये तुम्हाला सर्वांना नाही का आल्यानंतर अशी ग्रीनरी दिसेल, सर्व रस्ते सर्व चौक असे एकसारखे असल्यासारखे वाटतील तुम्हाला, आयडेंटिकल नाही का. नवीन असाल तर तुम्ही नक्कीच म्हणजे कळणार नाही तुम्हाला किंवा हा अरे हा चौक तर मागेच होता, या चौकात मी येऊन गेलो होतो असंच तुम्हाला वाटणार आहे आणि मस्त वाटतं. हो गया. हा तर बसून पण केक खायला श्रावणी, वेगवेगळे गिफ्ट्स. हे अरे बाप रे.
आज आज आहे आमच्या कारभारांसाठी.
हो, रोज माझ्यासाठी जेवण नसतंय?
रोज तुमच्यासाठीच असते.
हा मग आज काय काय स्पेशल आज?
स्पेशल स्पेशल आज तुमच्यासाठी स्पेशल.
हम्म मस्तपैकी पुरी पुरी आलूची भाजी तयार झालेली आहे.
मस्त पैकी हा
आलू आलूची
भाजी.
ही छोकरी मध्ये मध्ये येत आहे.
खूप गरमी होते, खूप गरमी व्हायला लागली.
हा गरमी व्हायला आहे,
शाहू मागं सरक ना थोडीशी.
गोल गोल यायले का? अरे गोल आली पाहिजे ना.
अरे करू द्याल की नाही मला, थांबा ना थोडस.
आईला काय खतरनाक पोरगी आहे, कसले गणित सोडवायले ही. तर भावांनो हे बघा, तीन मिनिटाचा टायमर लावला होता हिनं. तीन मिनिटामध्ये व्हिज्युअल गणित करत आहे ही, आणि ते फक्त असं हातवारे करायचे आणि गणित सोडवायचे. आता बघा एक मिनिट आणि आठ सेकंद राहिलेत, अजून हिचं चालूच आहे. लयच खतरनाक पोरगी झाली वा ही. Three two one time up. किती झाले काउंट कर.
फोर्टी.
चाळीस फक्त.
आता
तर माझा आत्ता स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि मग अशीच यांनी केक पण येताना घेऊन आलेले आहेत, मी होतेच सोबत. तर आता मग आम्ही छोटंसं आपलं सेलिब्रेशन करत आहोत, कारण की आज Father's डे आहे. तर श्रावणीचा खूप हट्ट असतो, कुठलंही छोट्यात छोटी काही असो तिचा हट्ट असतो की हा सेलिब्रेशन करायचे, सेलिब्रेट करायचे. तर त्यामुळं मग आता आपलं छोटंसं सेलिब्रेशन आता आम्ही करणार आहोत. चला तर मग, हा चला ना.
हा झालं बोलणं तुझं?
हो मी काय एवढं बोलते का हो?
अरे वा,
मी एवढं बोलते खरंच.
हो, कॅमेरा सुरू झाला नाही बोलत.
आणि हा चला चला तुम्हाला मी केक दाखवते.
अरे ह्याच्यामध्ये तर टाय आहे.
हो आणि हा हा हे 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 जे बॉल्स आहेत
हा मला टाय टाय आता. हा हे खायचे नाहीत, समजले का? हे खाऊ नका.
तर तर हे खायचे नाहीयेत, हे फक्त.
हे कसं दिसतं?
हा हे टाय पण खाता येते बरं. हा
काय खाते होते?
आणि हे बघा Happy Father's Day. तर छान केक आणलेला आहे आणि आता सर केक कट करणार आहे.
चला केक व्हायला मेल्ट वरून नाही का,
हो,
गरमी गरमी खूप.
वितळायला लागलाय पटाकसे. आता कट करतो.
आणि हा तर श्रावणी काय देते तुम्हाला बघा बरं.
हा हे काय?
Happy Father's Day.
Okay, हे फादर्स डेचं काल काल मिळाले हे अबॅकसचं, हे असं मिळाले काहीतरी.
हा
तर असू देतो आता हे जवळ आपल्या. हा, या पटकन चला, आव आव जल्दी फास्ट.
शौजा शौजा. हा तर हे बघा केक कट.
झाला कट.
हा <laughs> येस, कसा आहे?
मी कधी खाऊन
मी आणलेला नाहीये, त्यांनीच आणलेला आहे.
चांगलं आहे चांगलं आहे.
छान आहे.
बटरस्कॉच आहे.
Okay.
Good good good.
हम्म.
खाय ग बाय माझे, बाय माझे. धर धर.
बाय
नको.
गा बाय माझी खा. तर भावानो, गेले एक तास झालं नाही का, तर वॉक आपलं सुरू आहे. जवळपास चार साडेचार किलोमीटर झालेलं आहे आणि हे दररोजच आहे मित्रांनो. दररोज आपण जवळपास दहा किलोमीटर चालण्याचा आपला जो प्रण आहे तो आपण प्रण गेले आठ ते दहा दिवस झाला आपण कंप्लीट करत आहोत आणि कंटिन्युअसली आपलं चालणं सुरू आहे. आणि त्याचं कारण असं आहे की तुम्हाला मागच्या काही ब्लॉगपूर्वी मी सांगितलेले आपल्याला केदारनाथला जायचं आहे. तिथे जवळपास वीस ते बावीस किलोमीटरचं वॉक आहे आपल्याला वरती जाण्यासाठी. बाबा केदारनाथाच्या दर्शनाला आपण आता अवघे काही दिवस राहिलेले आहेत आणि आपण थोड्या दिवसानंतर जाणार आहोत. तर असा एकंदरीत आहे आता. तर आज मस्तपैकी Father's day सेलिब्रेट तर झालेला आहे आपला आणि आता वॉक आता चालू आहे, अजून पंधरा वीस मिनटं चालणार आहे. तर त्यामुळे आजचा जो व्लॉग आहे तो आपला आपण याच ठिकाणी एंड करूया मित्रांनो. तुम्हा सर्वांना आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.